नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत सिंहगड किल्ल्यावरून एक तरुण गौतम गायकवाड अचानक गायब झाला आणि 5 दिवसानंतर तो जिवंत सापडला. पण यात एक ट्विस्ट आला. हा सगळा बनाव होता. काय आहे हे प्रकरण? गौतम असा का रचला? गौतमने असा बनाव का रचला आणि पोलिसांना त्याचा शोध कसा लावला? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक द्या, बेल आयकॉन दाबा. पुण्यातील सिंहगड किल्ला हा फक्त इतिहास आणि निसर्गाचा खजिना नाही, तर एक तो रहस्यमय ठिकाण देखील आहे. याच किल्ल्यावरून गौतम गायकवाड नावाचा तरुण गायब झाला. त्याच्या मित्राने सांगितले की गौतम तानाजी कड्यावरून घसरला, पण खोल दरीत पडला. ही बातमी ऐकता पुणे पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि स्थानिक प्रशासन कामाला लागले. पण गौतमचा काही पत्ताच लागत नव्हता. 5 दिवस म्हणजे 120 तास गौतम कुठे गेला होता? तो जिवंत आहे की नाही? सगळ्यांच्या मनात प्रश्न होतं. पण यात गूढ आणखी वाढलं जेव्हा पोलिसांना एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये गौतम दिसला, पण तो दरीत नव्हता, तर तो पळत होता, चेहरा लपवत होता. हे काय प्रकरण आहे? पुणे पोलिसांनी गौतमचा शोध सुरू केला. त्यांनी सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या सीसीटीव्हीचा फुटेज तपासला आणि यात त्यांना एक धक्कादायक गोष्ट दिसली. गौतम हा दरीत पडलेला नव्हता, तर तो पळत होता. त्याने चेहरा लपवला होता, जणू तो कोणाला तरी दिसू नये असं वागत होता. पोलिसांनी यावरून तपासाची दिशा बदलली. गौतम जिवंत आहे, पण तो का पळतोय, का लपवतोय? मग पोलिसांनी गौतमच्या मित्रांशी, कुटुंबियांशी आणि त्याच्या जवळच्या लोकांशी चौकशी केली आणि यातून एक मोठा खुलासा झाला. गौतमवर कर्जाचा डोंगर होता. तर त्याचं कर्ज इतकं वाढलं होतं की त्याला त्यातून बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग दिसत नव्हता. मग त्याने धाडसी पण चुकीचा निर्णय घेतला, बेपत्ता होण्याचा बनाव रचायचा. त्याने असं दाखवलं की तो तानाजी कड्यावरून दरीत पडला, पण तो खरं तर लपून बसला होता. 5 दिवसांनी म्हणजे रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता एक नाट्यमय वळण आले. काही स्थानिक नागरिकांनी सिंहगडाच्या दरीत काही हालचाल दिसली. त्यांनी थोडं जवळ जाऊन पाहिलं आणि काय, गौतम गायकवाड जिवंत अवस्थेत सापडला. स्थानिकांनी त्याला तात्काळ गडावरील वाहनतळाकडे नेलं. हवेली पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी पथक पाठवलं आणि गौतमला रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पण यात एक प्रश्न होतो, गौतम त्या दरीत 5 दिवस काय करत होता? खरंच तिथे लपला होता का की त्याला कोणत्या परिस्थितीमुळे तिथे राहावं लागलं? पोलीस अजूनही याचा तपास करत आहेत.
आता आपण थोडं विश्लेषण करूया. गौतम गायकवाडने असा बनाव का रचला? पोलिसांच्या माहितीनुसार त्याच्यावर कर्जाचा खूप मोठा बोजा होता. कर्जामुळे माणूस किती तणावात येऊ शकतो हे आपण सगळे जाणतो, पण इतकं टोकाचं पाऊल उचलणं, यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? पहिली गोष्ट, आर्थिक नियोजन किती महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे जर तुम्ही अशा परिस्थितीत असाल तर लपण्यापेक्षा मदत मागणं कधीही चांगलं. कुटुंब, मित्र किंवा प्रोफेशनल सल्लागार यांच्याशी बोलणं तुम्हाला बाहेर काढू शकतं. आणि तिसरी गोष्ट, स्थानिक नागरिक आणि पोलिसांचं कौतुक करायला हवं. जर त्यांनी वेळीच लक्ष दिलं नसतं तर हे प्रकरण वेगळं वळण घेऊ शकलं असतं. तर मित्रांनो, गौतम गायकवाड प्रकरणातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं. एक तरुण जो कर्जाच्या ओझ्याखाली दबला होता, त्याने बेपत्ता होण्याचा बनाव रचला, पण शेवटी सत्य समोर आले. सिंहगडासारख्या ऐतिहासिक ठिकाणी घडलेलं हे प्रकरण आपल्याला आर्थिक नियोजन, मानसिक स्वास्थ्य आणि समाजाच्या एकजुटीचं महत्त्व शिकवतं. पुणे पोलीस, आपत्ती व्यवस्थापन आणि स्थानिक नागरिकांचं यात खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे गौतम सुखरूप सापडला आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात तुम्हाला सगळ्यात जास्त काय धक्कादायक वाटलं आणि अशा परिस्थितीत तुम्ही काय सल्ला दिला असता? हे विचार हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि हो, असे रोचक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला आवर्जून एक लाईक द्या. मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.